अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरात गोळीबार, तरुण जखमी, पोलीस घटनास्थळी दाखल. कोपरगाव शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात गोळीबार झाल्याची घटना गुरुवारी घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. एका तरुणाने केलेल्या गोळीबारात तन्वीर बालम रंगरेज नामक तरुण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत असून जखमी तरुणाला उपचारासाठी नाशिक येथे रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने, कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे आपल्या फौज फाट्यासह दाखल झाले आहे. गोळीबार कोणी केला, कोणत्या कारणामुळे केला हे अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत.